100 100ला आहे. चाळण बिळण सगळं वरती बघ. हे बघा 100. हे एक नवीन आलं यांच्याकडे बघा 30 रुपये 50च्या आत. हे बघा हे 100. बघा हे डब्बे 100 रुपयाला 12. हे 100 4 लिटरचा 100. सॉससाठी एअरटाईट आहे काचेमध्ये. 100ला 3, 100ला 1, 100ला 2 येतात. हे बघा हे 100ला 3, 100, 100ला 3, 100. हा पण एक टिफिन 100, 100 आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना welcome स्टोअरला आलो आहे आणि इकडे आपण आहे ना सगळं काही 100 रुपयाला आणि 50 रुपयाला बघणार आहे. हे शॉप आहे ना स्टेशनपासून फक्त 2 मिनिटावर आहे, जोगेश्वरी ईस्टलाच आहे. आणि आपल्याला आहे ना खूप जणांचे कमेंट येतात की अक्षय जोगेश्वरीचा पण आहे ना व्हिडिओ बनव. आपण याचे आहे ना बरेचदा व्हिडिओ बनवले, पण इकडे आहे ना नवीन नवीन प्रोडक्ट आहे ना अपडेट होत जातात, त्यामुळे आपण आहे ना इकडे महिन्याला एकदा दोनदा हा व्हिडिओ करतो. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. शॉप आहे आणि हे बोर्ड आहे. हे बघा हे शॉप बघू शकतो जोगेश्वरी. हे बघा समोरच स्टेशन आहे, फक्त 2 मिनिटावरच आहे. आणि समोर आहे ना युसुफ महाविद्यालय. हे बघा ही शाळा आहे, बरोबर या शाळेच्या समोरच आहे ना इकडे आपल्याला हे स्टोअर बघायला मिळत आहे. हे बघा असं स्टोअर आहे आणि इकडे आपण सुरुवातीला बघतोय. बघा हे सगळं काय आपण 100-100 रुपयाला बघतोय. हे 100 रुपयाला आहे. हे बघा हे एक नवीन आलं यांच्याकडे. हे कितीला आहे? 100 रुपयालाच आहे. बघा हे पण 100 रुपयालाच आहे. हे पण 100. हे बास्केट आहे की 100 रुपयाला. हे त्याचे बघा ढाकण इथं ठेवलेले आहेत. इकडे हे बघा हे कितीला आहेत? हे पण 100-100 रुपयालाच आहे. हे बघा हे डिजिटल प्रिंटमध्ये 100ला आहे. इकडे कुठे 100ला एक आहे ना ही. हे बघा हे मोठं आहे 100 रुपयाला. इकडे हे कितीला आहे?
ये 100, ये 50 ये 50,
100 ना? अच्छा हे 50 रुपयाला आहे. हे बघा हे 50. अच्छा मोठी 100 रुपयाला आहे.
100, ये 100 के 4,
आणि ही छोटी कितीला आहे? 100ला 4 आहेत. ते बघा ते 100ला 4, ते 100ला 3 आहेत तिकडे.
100 के 3,
इकडे हे बघा इकडे विथ झाकण आहे बास्केट जाळीवाली 100ला आहे. हे पण 100ला. हा स्टूल बघितला आपण तर 100 रुपयाला आहे. हा बघा हा छोटा स्टूल आहे, हा पण 100 रुपयाला आहे. ती खुर्ची आहे लहान मुलांसाठी 100ला. कचऱ्याचा डब्बा आहे इकडे 100ला.
50,
हे बघा हे 50 रुपयाला आहे. छोटे छोटे हे 50ला आहे. झाडू आहे तिकडे 100-100 रुपयाला. इकडे बकेट आहे.
30 रुपया, 30,
हे किती रुपये? हे बघा 30 रुपये. 50च्या आतमध्ये वस्तू आहे. ही पण 30 रुपयाला आहे. सूप इकडे यामध्ये नवीन काय आलंय? हे बघा हे बॉटल आलेले आहेत. कितीला? 100 रुपयाला आहे बघा. हे बघा हे 50 रुपयाला आहे. इथं बॉटलचा स्टॉक खूप आलेला आहे आता.
100,
हे बघा हे 100 रुपयाला आहे. त्यामध्ये बघा दुसरा एक आहे स्क्वेअरमध्ये आहे, हा पण एक आहे.
ये 100 के 3,
अच्छा हे बघा हे 100चे 3. हे स्वतः वापरतात.
हे बघा, इकडे हे दुकान आणि इकडे बघा 100ला हे 3 आहेत.
100 100ला 5.
हे बघा, हे काय आहे? हँडवॉश कितीला आहे ते?
50.
50 रुपयाला हँडवॉश आहे.
100 का 5.
5चं पॅकेट आहे 100ला. हे बॉटल आहे ते बघा, हे मोठे मोठे बॉटल आहेत. कितीला आहे?
100.
100 रुपयाला आहे.
100 50.
50 रुपयाला किती आहे ते?
5.
5 आहे.
50.
हे पण 50 रुपयाला आहे.
50.
50-50 रुपयाला गोळे आहेत.
100.
100ला 3.
100.
हे बघा, हे 100. हे बॉक्स दाखव, हे डबे दाखव, डबे.
100ला 2.
100ला 2.
100ला 3.
अच्छा, हे 100ला 3.
हे 100ला 1.
100ला 1 आहे. दाखव ते.
हे 100ला 12.
काय बोलतो? हे बघा, हे डब्बे 100 रुपयाला 12. चांगले आहेत हा. हे ठेव. कितीला आहे?
100.
100 रुपयाला आहे पण.
100ली बोतल.
हे बघा, हे पण 100ला आहे.
हां.
हे 100.
हे 100.
हे बघा, हे पण 100 रुपयाला बॉटल.
सेंट 100.
हां, हे दाखव ना, हे मला काढून दाखव. किती लिटरचा आहे?
4 लिटर.
4 लिटरचा आहे. बघा, इकडे पण आलेला आहे हा 4 लिटरचा. खोलून दाखव आतमध्ये. हे बघा, सेम आहे. हे बघा, हे बॉटल जे बाहेर बघितले ना आपण, 100ला 4.
100ला 3.
अच्छा, 100ला 3. हे होम फ्रेशनर आहे 100 रुपयाला.
100ला.
100 ना?
100ला.
काय आले?
सर्फ.
सर्फ. अच्छा, 100ला. हे बघा, हे 100-100 रुपयाला का? हे बघा.
100ला 3.
अच्छा, 100ला 3. हे बघा, हे 2 in 1 आहे. ब्रश आहे आणि मॉप आहे, 100 रुपये.
हे 100ला 4.
100ला 5.
4 4.
4. अच्छा, 100ला 4.
हे 100ला 6.
ओके, 100ला 6.
चॉपिंग बोर्ड 100.
किती? 100. आणि ते मिरर आहे ना, तो आरसा आहे ना?
100.
100. ते बॉटल पण 100 100.
50.
काय आहे? ओके, सॉससाठी 50-50 रुपयाला आलाय बघा. हे वरचे डबे दाखवते मोठे, 100ला 3 आहेत ना ते?
100ला 3.
100ला 3.
100.
100 रुपयाला. हे इकडे आपण इकडून दाखवूया, भांडी दाखवूया आता. हे बघ, हे काचेमध्ये आहेत ना?
हां.
दाखव, ह्या खोलून दाखव मला.
100ला.
एअरटाईट आहे, काचेमध्ये बघा, 100 रुपयाला. इकडे बघा, हे चॉपर आहे 100 रुपयाला. छोटा चॉपर आहे 100 रुपयाला. हे बघा, हे चॉपर आहेत.
बस.
ज्युसरचं आहे बघा. कितीला आहे?
100 50.
50 रुपयाला नाही, 50. कोणता आहे? मॅगी बाउल कितीला आहे? 100. हा बघा, हा स्मार्ट ड्रायफ्रूट कटर आहे 100 रुपयाला.
हाँ, 50.
हे 50 रुपयाला आहे.
100.
हे पण 100 रुपये.
100 रुपये.
100 ना?
ये 50.
अच्छा, चिमटे 50. हे कितीला आहे?
100. ये 100 का 5.
100ला 5.
100ला 3.
अच्छा, 100ला 3. थांब थांब, हे डब्बा, हा डब्बा दाखव.
100 100.
100ला काढून दाखव ना. अच्छा, 100ला 1 आहे.
हे टिफिन 100ला.
हे पण 100ला.
बॉक्स चम्मच के साथ.
ओके, हे कितीला आहे?
100 का 2.
अरे अरे अरे, पडलं. 100ला किती त्यात? 2 आहेत. क्वालिटी हेवी आहे रे पण. 100ला 2 आहेत. हा,
ये बॉटल 100.
अच्छा, ही 100ला बॉटल. हे कितीला आहे?
50.
50. हे वाला
100.
100.
ये 50.
अच्छा, ते 50. हे प्लेटी दाखव ना खाली लहान मुलांचे प्लेटी दाखव ना.
ये 100चे
हे
3, 100 का 3.
हे बघा, हे 100ला 3.
100ला 5.
अच्छा, 100ला 5.
100ला 1.
100ला 1.
100ला 1.
हे पण 100ला 1.
50.
50 रुपये.
100 का 3.
100ला 3.
हाँ, तेल की can 100.
100 रुपये पण.
2 50.
अच्छा, 50. हे टिफिन 100 100 ना?
100.
तू दाखवलेस ते मला.
हाँ, 100.
100.
100.
अच्छा, हे पण 100.
100.
100ला 3.
शंभर.
हे पण 100.
100.
अच्छा, हे पण 100 रुपये. हे वरचं दाखव रे, हे दाखव हे वरती.
बास्केट.
कितीला आहे?
100.
100. छोटा कचराचा डब्बा.
ये 100 का तीन है.
100ला 3.
हाँ, इसमें तीन है.
ठेव.
तेल बॉटल.
ऑइल बॉटल ना, 100.
और प्लेट वाले पानी बॉटल
हे पण 100.
100.
हा बघा, हा पण एक टिफिन 100. एअरटाईट आहे हा.
100ला नो स्टिक.
अच्छा, नॉनस्टिक 100.
नो स्टिक.
अच्छा, हे पण 100.
बड़ा वाले 100.
अच्छा, हे बघा, हे पण एअरटाईट आहे, 100.
ये 50.
अच्छा, 50 रुपयाला.
ये 100.
100 आहे.
ये 100.
हे पण 100.
100.
अच्छा, 100.
100.
हे पण 100.
ये भी 100.
अच्छा, हे पण 100.
ये 50.
अच्छा, हे 50.
चॉपिंग बोर्ड
100 ना?
100. 100.
ओके, ही 100लाच आहे.
100.
हे पण 100.
100.
अच्छा, तो डब्बा पण 100. ओके, 100.
नो स्टिक
हे कितीला आहे? 100 ना? हे 50.
100. ये 50. कलर भी मिल जाएगा.
50 50 ना?
100 100.
अच्छा, टावेल आहे 100 100 रुपयाला.
ये 100 का चार मिलेगा.
अच्छा, हे 100ला 4.
ये 50.
ओके, 50.
ये ग्रीन मिल जाएगा 100.
100 100 ना हे पण. हे बघा, हे पण 100ला आहे.
ये कलर मिल जाएगा 100.
अच्छा, हे पण 100ला आहे. 100.
100.
हां, ते दाखवलं.
भाई ये मिल जाए तड़का वाला 100.
अच्छा, हे तडकावाले 100 ना? इकडे पण हे बघा, 100 100 रुपयाला हे पण आहे.
100.
सँडविचचं आहे ना ते. हे दाखव हे.
No stick.
इधर आके देखो, नॉन स्टिक
अच्छा ठीक आहे. हा स्टिकमध्ये आहे ना.
सब, नॉन स्टिक दो।
हा हे बघा वरती एक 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 दाखव ना मला, एक एक दाखव बरं काढून. हे बघा 100.
100 100
हे बघा हे पण 100.
100
कोणतं? अच्छा ही 100 रुपयाला.
100,
हे बघा हे पण 100. हे बघा हे सगळं 100 100ला आहे.
वो भी 100
चाळण बिळण सगळं वरती बघतात आहे ना, सगळं 100 100 रुपयाला आहे. ठीक आहे. इकडे हे बघा हे धाग्याचं आहे. हे बघा ही पिशवी एक मोठी आहे 100 रुपयाला. ही पण 100ला आहे. टेडी आहे तिकडे, खेळणी आहे तिकडे. इकडे सुई धाग्याचं आहे, छोटा 50 मोठं 100 रुपयाला आहे. सापशिडी आहे. हे बघा हे बॉटल आहे.
100।
हा ती दाखवली. हे दाखव, हे खोलून दाखव मला,
हाँ भाई, वो प्लास्टिक का था, वो सब्जी काटने के लिए रखी वो प्लास्टिक आके देखो।
हे खोलून दाखव.
100,
हे बघा 100 रुपयाला काचेची.
वो 50,
ही छोटी 50 रुपये.
100 रुपये। आगे देखो उधर ही पड़ी है 100, 1.5 किलो नमक मिल जाएगा आपका 100 रुपये।
हे पण 100 रुपयाला. 100ला किती आहेत?
6
6.
100 4
100ला किती?
4
एकच दाखव बाबा. अच्छा हे 100ला 4 ठेवून दे.
6
100ला 6 ना. अच्छा हे बघा हे पण मस्त आहे 100 रुपयाला.
ये 100
अच्छा ते पण 100.
100
मसाल्याचा डब्बा आहे
100
100. हे बघा वरती पण बास्केट आहे बघा, छोटे छोटे आहे 100 100 रुपयाला आहे. डब्बे आपण बघतोय बघा 100 100 रुपयाला डब्बे आहे. एक किचन आहे 100.
100
राहू दे, 100 100ला बॉटली आहेत ना.
100 बोतल 100।
अच्छा ही पण मोठी 100. खाली पण आहे बघा मोठे मोठे बॉटल आहे 100 100 रुपयाला.
ये 100 का 5,
100ला आहे बघा, यात 5 आहेत.
इसमें 5,
हे बघा हे एक वेगळे बॉक्स आहेत.
50 3
हे बघा हे 50 रुपयाला 3 आहेत. हे बघा हे कितीला आहेत?
100
100लाच आहे पण. त्यामध्ये बघा दुसरा पॅटर्न आहे. हे बघा 100 रुपयाला. हे बघा हे एक नवीन जग आलेलं आहे, मस्त जग आहे.
जूस।
100 ना.
हाँ
हे असे बॉक्स येणार आहे बघा. हे 100ला किती ते?
तीन है.
तीन आहेत ना आत? 100ला तीन डबे आहेत हा हे.
हाँ, ये 100ला 8.
हे बघा, हे 100 रुपयाला आठ आहेत छोटे छोटे.
100ला.
हे बघा, 100ला एक आहे. टिफिन आहे ना?
हां.
ठीक आहे, 100. हे कितीला आहे?
50.
50 रुपये ना?
100ला.
100ला आतमध्ये सहा ग्लास ना?
6 ग्लास. 100ला.
किती आहेत?
5.
पाच आहे ना 100ला?
हाँ.
पुरीचं आहे ना ते?
पुढे
यात काय आहे? अच्छा, हे पोळपाट लाटणं आहे ना?
7ला. हां.
100 रुपयाला.
100ला.
इथं काय आहे, सगळे टिफिन आहेत. अच्छा, सगळे गिफ्टिंगसाठी 100ला तीनचा पॅक आहे. इथे हे बघा डब्बे आहेत. हे बघा, हे मोठे आहे 100 रुपयाला. सुई धाग्याचं.
100.
100ला किती आहेत ते?
3.
तीन आहेत ना? हे बघा, हे 100ला तीन.
दुसरी व्हरायटी.
हे पण 100ला एक आहे. चांगलं आहे हा.
हे 100ला.
हे पण 100 ना?
50.
अच्छा, 50.
100ला 6.
100ला सहा.
50.
अच्छा, 50. हा, हे झालं आपलं, झालं झालं झालं. हे बघा, हे आता आपण सगळं काही बघितलेलं आहे इकडे. हे बघा, हे वरती पण बघू शकतो आपण 100 100ला. ते बघा, ते किती आहे ते मग किती आहे ते एव्हरी टाइम?
ये 200.
200ला किती आहेत ते?
6.
सहा आहेत ना ते? बघा, ते 200ला सहा. दाखव बरं एक पीस मला दाखव इकडे. 200ला सहा आहेत ते. हे एअर टाईटचे डबे मस्त आलेत हा. हे बघा, 200ला सहा. अरे वा, छान. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.